त्यांनी काहीही होणार नाही. हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे. हे सगळं झुलवलं जातंय.
का मराठ्यांच्या विरोधात बोलतायत आणि आरक्षणाच्या विरोधात बोलतायत माहिती नाही. ज्यांच्यासाठी आपण जीव ओतून काम करतोय तेच आपल्या भविष्यावरती घाला घालतात की काय?
मराठा आरक्षणाचा मुद्दा विशेष अधिवेशनात मांडला जाईल अशी चर्चा आहे. यातून manoj jarange यांची मागणी देखील मार्गी लागेल असं बोललं जात आहे. पण असं असलं तरी या अधिवेशनातून काही होणार नाही, आरक्षणाचा मार्ग मोकळा होणार नाही, शिवाय यातून काहीच हाती लागणार नसल्याचं स्पष्ट मत raj thackeray यांनी मांडलंय. शिवाय आरक्षणाचा निर्णय घेण्याचा अधिकार हा केंद्राचा आहे, त्यामुळे राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन काही फायदा होणार नाही असं राज यांनी स्पष्ट केलंय.
त्यांनी काहीही होणार नाही. हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाहीत. हे सगळं झुलवलं जातंय, भुलवलं जातंय, बरं का. यातनं हाताला काही लागणार नाही. मी त्या दिवशी त्यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं ना की होणार नाही म्हणून, बरोबर की नाही?
मात्र राज यांच्या या वक्तव्याशी manoj jarange patil यांनी असहमती दाखवली आहे. शिवाय त्यांनी raj thackeray Maratha आरक्षणाविरोधात का विधान करत आहेत असा प्रश्नही उपस्थित केलाय. हे सांगताना त्यांनी राज यांचे समर्थक मराठा समाजातही आहेत याची आठवण करून देत सूचक इशाराच दिलाय.
का बोलतायत मी आता तेच म्हणलो तुम्हाला, आता ते का मराठ्यांच्या विरोधात बोलतायत आणि आरक्षणाच्या विरोधात बोलतायत माहिती नाही. होईल उरगाडा एक ना एक दिवस 100%, कारण त्यांनाही प्रचंड मोठा वर्ग आहे मानणारा मराठा समाजाच्या पोरांचा, आणि त्या पोरांचं कल्याण होत असताना त्यांनी विरोधात बोलणं म्हणजे त्या पोरांनासुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे आज की आपल्या भविष्यावरती ज्यांच्यासाठी आपण जीव ओतून काम करतोय तेच आपल्या भविष्यावरती घाला घालतात की काय, ही पण विचार करण्याची गोष्ट आहे मराठ्यांच्या पोरांना.
मराठा आरक्षणावरून raj thackeray आणि manoj jarange patil यांच्यात वाकयुद्ध रंगलंय. एकीकडे राज हा मुद्दा केंद्राच्या कोर्टात असल्याचं सांगत आहेत, तर जरांगेंनी थेट मराठा तरुणांचाच एक प्रकार राज ठाकरेंना यापुढे समर्थन करायचं की नाही हेच सांगत आहेत. त्यामुळे यातून मराठा तरुण मात्र काय निर्णय घेतात हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. अनंत साळीसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com, Mumbai आणि जालना.